नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये magel tyala solar pump ही महावितरणची योजना आहे. तर या योजनेमधून अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीनं आहे, ही अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने केली जाते, याचे टप्पे कसे कसे आहेत, याची पण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता अगोदर मेडाचे अर्ज हे magel tyala solar pump योजनेच्या अंतर्गत हे महावितरणकडे सोपवलेले आहेत. या सोपवलेल्याची प्रक्रिया कशा पद्धतीने केली जाते याची आपण माहिती घेणार आहोत. जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्या सुरुवातीला पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे सोलार योजनेबद्दल असतील किंवा पीक विम्याबद्दल असेल, महाराष्ट्र शासनाच्या विविध GR असतील व शेतीविषयक योजना असतील, या सर्व योजनांची माहिती आपल्या चॅनलवरही टाकली जाते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण योजनेचे कशा पद्धतीने टप्पे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता अर्ज प्रक्रिया कशी आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता पहिला टप्पा आहे ऑनलाईन अर्जाची नोंदणी करणे. आता ज्यांचे काही मेडामध्ये अर्ज आलेले आहेत ते मेडामधून अर्ज हे ट्रान्सफर होऊन हे महावितरणमध्ये आलेले आहेत. त्यामुळे ज्यांनी मेडामध्ये अर्ज केलेले आहेत ते नंतर डबल महावितरणच्या योजनेवर किंवा वेबसाईटवर जाऊन अर्ज करण्याची त्यांना आवश्यकता नाही, कारण की त्यांचे अर्ज हे मेडा महावितरणकडे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. आता ज्यांचे मेडामध्ये अर्ज ज्यांनी केलेले नाहीत त्यांनी महावितरणच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. या ऑनलाईन अर्जाची नोंदणी करू शकतो आपण. ऑनलाईन अर्जाची नोंदणी करण्याची ही प्रक्रिया ही पहिला टप्पा आहे. त्यामुळे ऑनलाईन अर्जाची नोंदणी केल्याच्या नंतर हा पैसे भरण्याचा ऑप्शन येत असतो. त्या ठिकाणी जसे काय आपले HP निवडलेले आहेत, त्या काही जणांचे 3 HP असेल, काही जणांचे 5 HP असेल, काही जणांचे 7.5 HPचे पण पंप बऱ्याच जणांना जे शेतीच्या क्षेत्रानुसार हे पंप मिळत असतात. त्यामुळे जे काय आपलं 2 HP असेल, 3 HP असेल, 5 HP, 7.5 HPचे असेल, ते पेमेंटचा भरणा करणं महत्त्वाचं आहे. आता पेमेंटचा भरणा केल्याच्या नंतर जे काही व्हेंडर सिलेक्शन असतं त्या ठिकाणी कंपनी निवडणं महत्त्वाचं असतं. जे काय आपण पेमेंट केल्याच्या नंतर कंपनी निवडायची असते. आता आपल्याला जे काही कंपनी चांगली वाटेल ते आपल्या म्हणण्यानुसार किंवा आवडण्यानुसार आपल्या जिल्ह्यात जी काही कंपनी चांगल्या पद्धतीचं काम करते किंवा जी कंपनी चांगल्या पद्धतीचं पाणी वगैरे मारत असते तशा पद्धतीची कंपनी सोलार कंपनी ही व्हेंडर सिलेक्शनच्या माध्यमातून निवडणं महत्त्वाचं आहे. तसं तर सर्व कंपन्या ह्या महाराष्ट्र शासनाने त्यांचे रिपोर्ट घेऊनच चांगल्या कंपन्या, ब्रँडेड कंपन्या ह्या लिस्टमध्ये ॲड केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही कंपनी निवडत असताना ते एक आता प्रत्येकाचे आवड असते, वेगवेगळ्या कंपनी आपण निवडू शकतो. आता कंपनी निवडल्याच्या नंतर पुढची स्टेप आहे की लाईनमनचा सर्वे असतो. आता लाईनमनचा सर्वे असतो. आता परत ज्यावेळेस आपण कंपनी निवडतो त्यावेळेस लाईनमनचा सर्वे हा होत असतो. म्हणजे लाईनमनचा सर्वे कोणत्या ठिकाणी विहीर आहे, त्याचं वीज कनेक्शन किती लांब आहे, असे लाईनमनच्या माध्यमातून ही तपासणी केली जाते. लाईनमनचा सर्वे असेल किंवा जे काही कंपनी निवडलेली आहे त्या कंपनीचा प्रतिनिधी आणि लाईनमनचा सर्वे असा एकत्र जॉईंट सर्वे होत असतो.
आता आपले अर्ज करत असताना आणखीन दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सातबारावर विहिरीची आणि बोरवेलची नोंद असणं महत्त्वाचं आहे, कारण की पाण्याचा स्रोत त्या ठिकाणी सातबारावर असणार. बऱ्याच जणांचे अर्ज हे बाद होत असतात त्या ठिकाणी नोंद वगैरे सातबारावर नसल्यामुळे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अर्ज भरत असताना जे काय आपली विहिरीची सातबारावर नोंद असणं महत्त्वाचं आहे. हे सर्व गोष्टी व्यवस्थित अर्ज भरत असताना माहिती असणं महत्त्वाचं आहे. आता लाईनमनचा सर्वे वगैरे झाल्याच्या नंतर काही दिवसामध्ये हे जे काय सोलार पंपचं इन्स्टॉलेशन होत असतं. आता इन्स्टॉलेशन होत असताना जे काय आपण विहिरीची किती फूट कुठ फोली वगैरे टाकलेली आहे त्या प्रमाणात पाईप आपल्याला त्या मोटरची स्टेज वगैरे आणून दिलं जातं. आता सर्व <clears throat> ही इन्स्टॉलेशनची प्रक्रिया ही कंपनीची, पूर्ण कंपनीची, जे आपण वेंडर निवडलेले आहे त्या कंपनीचे पूर्ण आणून बसवण्याची, शेतामध्ये पंप पाणी काढून देण्याची पूर्ण जबाबदारी ही कंपनीची असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. आता या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे आणि पैशाचा भरणाही केलेला आहे, परंतु त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनचं म्हणजे कंपनी निवडण्याचं ऑप्शन येत नाही, कारण की सध्या बऱ्याच कंपन्या उपलब्ध नाहीत. तर जशा कंपन्या उपलब्ध होतील तशा हे वेंडर सिलेक्शनचे वेगवेगळ्या कंपन्या ह्या लिस्टमध्ये ॲड होत आहेत. आता बऱ्याच SC ST असेल, जे काही कास्टमध्ये आहेत त्यांना अगोदर वेंडर निवडण्याचं ऑप्शन हे वेळोवेळी त्यांच्यासाठी कंपन्या उपलब्ध आहेत. पण ओपन कॅटेगरीसाठी जे आहेत त्यांना कंपन्या निवडण्यासाठी किंवा आणखीन कंपन्या हे जशा ॲड होतील तशा त्यांनी वेळोवेळी आपल्या अर्जाचं स्टेटस चेक करून कंपनी ही निवडणं महत्त्वाचं आहे. आता या प्रोसेस बरीच लांब प्रोसेस आहे, ही काय लगेच 1-2 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये होणार नाही. तर अर्ज भरल्यापासून काही जणांचे 2 वर्ष 2.5 वर्षापासून सुद्धा अर्ज भरलेले आहेत, परंतु त्यांच्या आत्ता कुठं पेमेंटचे ऑप्शन असतील किंवा मेडामधूनही काही अर्ज मंजूर होत आहेत, ज्यांचे मेडामधून आणखीन महावितरणकडे ट्रान्सफर झालेले नाहीत, अशा बऱ्याच शेतकऱ्यांचे मेडामधूनही अर्ज मंजूर होऊन त्यांना पेमेंटचे ऑप्शन हे आलेले आहे. तर आणखीन तुम्हाला सोलारबद्दल जे काय अडचणी असतील तर ते तुम्ही प्रश्न जे कमेंटमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओला लाईक करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. आणि हा व्हिडिओ मित्रांना नक्की व्हॉट्सअपवरती शेअर करायला विसरू नका. आता आपल्या चॅनलवर आपण बरेच वेगवेगळे माहितीचे शासनाचे GR टाकले जातात. आपल्या चॅनलवर जे काय सोलारबद्दल माहिती असेल किंवा महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाचे GR असतील, तसेच पीक विम्याबद्दलची माहिती असेल, पीक विम्याबद्दलची माहिती पण आपल्या चॅनलवर टाकली जाते. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाच्या योजना असतील किंवा शेतकऱ्याच्या योजना असतील, या सर्व योजनांची माहिती आपण चॅनलवर टाकत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.